Welcome back to my channel. हां, तुम्हा सर्वांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. हां, तर चला, एकादश म्हणलं की khichdi वगैरे आलीच. तर आमचं चालू आहे इथं खिचडीची तयारी आणि रोहिणी मला गूळ चिरून द्यायला लागलेले, कट करून द्यायला लागलेले, कारण चिक्की बनवायची आहे म्हणून. आज तुमचा एकादशीचा मेनू काय काय होता मला नक्की कमेंट करून सांगा. <laughs> आणि इथं चालू होत्या आमच्या खूप साऱ्या गप्पा. म्हणजे आता रोहिणीचा बड्डे आला आहे दोन तीन दिवसांनी, तर मला वाटत होतं ह्यांनी बड्डेपर्यंत राहावं, पण ह्यांचं जायचं प्लॅनिंग चालू होतं आणि अचानक झाली रोहिणीची तब्येत खराब, त्याच्यामुळे आता हे असणार आहेत बड्डेला. आणि त्याचंच आमचं बोलणं चालू होतं की <laughs> माझी खूप इच्छा होती त्यांनी इथे थांबावं, कारण गेल्या ते जाणार आणि एक दोन दिवसांनी लगेच रोहिणीचा बड्डे येणार, मग ते असं वाटतं ना फॅमिलीसोबत छोटं का सेलिब्रेशन असं ना पण मस्त वाटतं ना, म्हणून आम्ही तिला म्हणत होतो की राहावा राहावा चालू होतं आमचं, पण झालं <laughs> फिक्स ठरलं त्यांचं राहायचं, त्याच्यामुळे मला खूप भारी वाटत होतं.
शुक्रवारी बर्थडे आणि म्हणलं बर्थडे करायची माझी इच्छा होती, झाली का नाही पूर्ण?
हा.
शुक्रवार बर्थडे म्हणला म्हणजे उद्या हिला फोर्स सुद्धा करू ना, बाबा थांबा म्हणून.
हा. आणि आता मी बी मी
फक्त एक एक सिक्रेट गोष्ट होती. हा, मला वाटतं ते करायची मम्मी मला थांबा म्हणजे थांबा तुझ्या बर्थडेला.
होय. आता सांगायचं तर तेवढं विकत घालायची होती.
नाही ती आता बोलून गेली असणार, पण मला कळलं मी बोलायला पाहिजे होतं. मी काय विचार करत होते आजची, आता म्हणलं मंगळवारी, आता तुम्ही बुधवारी जाणार चालू होतं ना, मग म्हणलं आता मंगळवारी जर रात्री जर करायचं म्हणलं बर्थडे, आता म्हणलं अचानक केक कुठला आणायचा? मग मला वाटायचं रव्याचा बनवा, पण आता तिला कसं हाकलू म्हणलं रव्याचा बनवा. ह्यातलं थोडं शेंगदाण्याचं जरा पालं काढते का? हा? भिजला असेल.
आणि इथं बघू शकताय तुम्ही, माझी khichdi बनवायची चालू होती. रोहिणीनं तोपर्यंत मला गूळ चिरून दिला, कारण चिक्की बनवायची होती आयुषसाठी. तो आल्यापासून मी म्हणत होते बनवायची बनवायची, पण रोज दोन तीन दिवस आमची खूप जास्त धावपळ झाली, इकडे जा तिकडे जा, त्याच्यामध्ये काही टाईम भेटलाच नाही. म्हटलं चला आज तरी बनवू, उपवास पण आहे आणि सगळंच होईल, सगळ्यांनाच होईल खायला. पण इथे एक गोष्ट सांगू का तुम्हाला, <laughs> तुम्ही पण ॲग्री करालच, <laughs> ते म्हणजे एक काम करायला एक बाई कमीत कमी वेळात जास्तीत जास्त काम करतात, बरोबर आहे का? पण इथं जर त्याच जागेला जर दोघे किंवा तिघे असतील, तेच काम करायचं असेल तर आपल्याला डबल टाईम लागतो. काय म्हणताय तुम्ही, बरोबर आहे ना? आमचं पण असंच आहे बरं का. <laughs> स्वयंपाक झाला आवरून तासभर गप्पा मारत बसलो तिघी जणी, परत म्हटलं चला कपडे धुवून टाकू आणि परत स्वयंपाकाला लागू, khichdi वगैरे बनवायला. बाहेर गेलो कपडे धुवायला तर तिथं शेडमध्ये खॉट टाकलेली आहे ना, तर खॉटवरती मामांची झोप लागली होती. म्हटलं चला त्यांची झोपमोड कशाला करायला, तर नंतर कपडे धुवून टाकू, आधी आवरून घेऊया आपण. परत आतमध्ये आलो तर इथं बघा khichdi बनवत बनवत एक तास अजून गेला असेल आमचा. <laughs>
थांब आयुष, थांब, तुला चिक्की बनवून देते, लगेच देते, थांब हा. हो मग.
आणि इथं बघितलंच तुम्ही, आयुष आमचा वाट बघतोय की मी कधी एकदा चिक्की बनवते म्हणून. त्याला खूप आवडते चिक्की बनवलेली शेंगादाण्याची. मी शेंगादाणे आणि बदाम मिक्स करून करते, पण आज म्हटलं फक्त शेंगादाण्याचीच करू. तर इथं बाउलनं मी मोजून घेतलं होतं जे शेंगादाणे बारीक केले आणि त्याच्यानंतर मी ते मोजून घेतले होते. दोन बाउल शेंगादाणे घेतले बारीक केलेले आणि दीड बाउल मी गूळ घेतला होता. तर म्हटलं चला सगळ्यात अगोदर गूळ मेल्ट करून घेते आणि मग चिक्की बनवते. <laughs> रोहिणीचं पण तोपर्यंत चालू होतं झाडू वगैरे मारायचं. मग परत तिनं तूप वगैरे लावून घेतलं पोळपाटला आणि एका ताटाला. म्हटलं कारण तुम्हाला माहिती आहे चिक्कीची प्रोसेस आपली किती फास्ट असते ना, मग त्याच्यामुळे म्हटलं परत वेळ व्हायला नको. तर दोघींनी आवरून घेतलं पटपट. तरी पण बघा इथं का, आणि मध्येच आमच्या आयुषची खूप सारी लुडबुड असते. <laughs> हे बघा, तर चला दाखवते तुम्हाला मी कशी बनवते ती.
हे तूप काढाय ठेवले ना,
हा लोणी
कलर कसला भारी दिसतोय.
हा बघ की, ते ताट पलीकडचं घेऊ दे एक मिनिट. शाबू होतोय.
हा, ही सिंपल गुळ नुसता मेल्ट केलंय आणि ते हा झाली मापात होती का?
आणि चमच्यावर तूप टाकले.
का कोरड होते?
होते होते नाही नाही होते मापात होते. अजून मिक्स झालं नाही ना व्यवस्थित.
हम्म.
दोन ताटांवर ठेवलंय पोळपाटन ती करून एकातच होते.
एखादच होते वाटत.
ठीक आहे, व्यवस्थित झाले,
हा ना.
छान झाले, व्यवस्थित झाले.
हा हा, भारी दिसायला लागली.
खेळ
तरी पण दोन्हीवर टाकू, पातळ होईल एकदम.
हा दोन्हीवर टाकू की, एकावर लय जाड होईल.
हम्म. हा.
गूळ फक्त मेल्ट झाला की लगेच मी त्याच्यामध्ये हे शेंगादाणे आपण बारीक केलेले घालून घेतले आणि फक्त मिक्स केले आणि लगेच गॅस बंद केला होता. तर इथं बघू शकताय तुम्ही.
हा थांब थांब, शेंगदाण्याची आयुषसाठी बनवायला लागली.
आता आयुष्य तर किती आहे काय माहित, किती आयुष्याची काय मलाच माहित नाही.
आ का
हं?
अगं दोन मिनिट असता खा वाटत नाही आम्हाला गोड खायला.
आणि इथं तुम्ही बघितलंच, <laughs> आहो आले होते आणि विचारत होते काय करताय म्हणून. चिक्की वगैरे बनवायला लागले. आधीच आम्हाला म्हणतात बायकांना लय खायचे शौकायचं, <laughs> सारखं काहीतरी हे बनवते बनव चालूच असतं. हां, काय करायचं, बनवायचं सगळ्यांना खाऊ घालायचं, आपण पण खायचं मस्त का नाही. <laughs> तर चला चिक्की आम्ही दोघींनी तर पटपट अशी लाटून घेतलेली बघा, कारण तुम्हाला माहिती आहे थंड झाले की लगेच कठीण होते, म्हणून पटपट दोघींनी आवरून घेतलं. तर एकसारखे आता काप करून घेते, कट करून मी. आत्ती बाहेर गेलेले आहेत, म्हटलं khichdi पण शिजते तोपर्यंत चिक्की होईल, मग सगळेजण पटकन फराळ करायला बसू. आणि कसं होतं एकादस वगैरे असेल ना तर फराळीचं वगैरे करतो, पण जास्त वेगळं काही लय बनवायचं ह्याला लागत नाही बरं का, कारण असं होतं की उपवास करायचा आणि ताडवर खाऊ खायचा असं होतं ना. <laughs> त्याच्यामुळे काहीतरी कोणता तरी एका दुसरा मेनू बनवलेला असतो आम्ही. khichdi तर khichdi बनवतो किंवा डोसे वगैरे केले तर डोसे वगैरे असतात. मग आता सकाळी तर म्हटलं चला खिचडीच बनवू, कारण मुलांना खायची होती आणि ते काय काही केलं त्यांना khichdi बनेपर्यंत वेटसुद्धा होत नव्हता. <laughs> तर सगळ्यात अगोदर इथं देवाला नैवेद्य दाखवायसाठी khichdi साईडला काढली आणि मग म्हटलं चला मुलांना अगोदर देऊया, कारण खूप वेळ झाला असताचा कालवा होता की झाली का नाही झाली का नाही khichdi म्हणून. तर इथं बघा आता रोहिणी नैवेद्य दाखवून घेते. तिनं डोक्यावर पदर घेतला म्हणून आयुषला वाटलं हे काय केलं तिनं. <laughs> तर चला आता रोहिणी नैवेद्य दाखवून घेते आणि त्याच्यानंतर खि आपली सॉरी चिक्की थंड होईल तर तेही मी तुम्हाला दाखवते आणि मग आम्ही फराळ करायला बसणार.
जय करा जय जय हरी विठ्ठल. आयुष्मान रे पांडुरंग पांडुरंग म्हण की. काय गोलू?
हा. ह्याला झोप आली वाटतं.
हा झोप आली.
चल बरं चला, आज जाऊ बाहेर घेते मी ना आपल्याला खायला.
आणि इथं तुम्ही पाहिलंच असाल आरोचे पप्पा आणि आरो निघालेत आरोच्या स्कूलमध्ये, कारण आरोचं युनिट टेस्टचा आज रिझल्ट आहे. आणि इथं बघा आता चिक्की काढायला सुरुवात केली आम्ही, पण अजून थोडीशी गरम आहे. इकडं khichdi मस्त आपली बनलेली आहे. आणि इथं बघू शकताय बघा चिक्की किती मस्त बनले, थोडीफार संपली खाऊन <laughs> थोडीच बनवले होते ना बघा, एकदम पातळ आणि कसली मस्त बनले, सॉफ्ट खूप झाले, तुपामुळे खूप सॉफ्ट पण होते ना, खाताना अशी मस्त लागते खुसखुशीत.
<laughs> हा दिदूच्या बॉटलमध्ये पाणी नाही म्हटलं धुवायला लागेल जरा.
कसं पाणी प्यायचं तुला?
आणि इथं बघू शकताय तुम्ही आम्ही तिघी सॉरी चौघीजण बसलोय फराळ करायला, नाश्ता पण आहे ना. <laughs> आमची तिघींची एकादस असते. तर म्हटलं चला आता झाले गरमागरम खाऊन घेऊया. तर तुम्ही सांगा तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग कसा वाटला ते, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच उद्याच्या ब्लॉगमध्ये. <laughs> हां बाय. आणि परत एकदा तुम्हाला एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बाय. <laughs>
इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो.